MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा येथील सचिन कांतीलाल सोळंकी यांचे दुःखद निधन. सचिन कांतीलाल सोळंकी यांचे शनिवार दिनांक सात जून रोजी दुपारी बारा वाजता दीर्घ आजारानं दुःखद निधन झाले. ते बेचाळीस वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात पुतणी, आई, भाऊ, बहीण, पत्नी, मुलगा, चार मुली व नातवंड असा परिवार आहे. त्यांना वडील नाही आहेत. त्यांच्या वडिलांचं दोन वर्षापूर्वी दुःखद निधन झाले होते. सचिन सोळंके यांचे पाचवी ते दहावी पर्यंतचं शिक्षण करमाळा येथील महात्मा गांधी विद्यालय इथं झाले होते. सचिन सोळंकी हे सर्वांना सोबत घेऊन चालणारे, मनमिळाऊ तसेच सढळ हातानं मदत करणारे होते. इयत्ता दहावी बॅचमधील मित्रपरिवाराकडून तेवीस मार्चला गेट टुगेदरचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी गेट टुगेदरसाठी उपस्थित राहून मित्रपरिवारांची मनं जिंकली होती. ही त्यांची वर्गमित्रांसोबतची शेवटची भेट ठरली. त्यांच्या निधनानं शहरात शोककळा पसरली आहे. तसेच त्यांच्या मित्रपरिवारांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. माणदेश नगरी ट्वेंटी फोर तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.